बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, दररोज एक वेगळा विषय दाखवतो. मी आता जिल्हाधिकारी कार्यालय समोर आहे, उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, आणि इथंचे लोक उपोषणाला बसलेले आहेत. आता हे लोक आहेत पाटोदा तालुका जिल्हा धाराशिव याच तालुक्यातले लोक आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत नेमकं? इथं बॅनर लावल्यावर शेतकरी कुटुंबाचे आमरण उपोषण सुरू केले त्यांनी. आता नेमकं काय उपोषण त्या बॅनरवर बघा, आज 14 तारखेपासून मागण्या आहेत त्यांच्या खाली. मौजे पाटोदा तालुका जिल्हा धाराशिव गट क्रमांक 128चा 7/12 8 फेरफार नकाशा व शेती सर्व कागदपत्राची मूळ संचिका माहिती अधिकार नकलेचा अर्ज देऊन सुद्धा मिळत नाही, तो तात्काळ मिळावा म्हणून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. खाली उपोषण करतेत कलावती अनुरोध गायकवाड, स्थळ जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव. म्हणजे या महिलेला 128 गट क्रमांक मधला माहिती अधिकार टाकला त्यांनी, त्यांची मूळ संचिका मागितली असता संचिका मिळत नाही, म्हणजे त्यामुळे त्यांनी आता इथं संचिका मिळावी म्हणून इथं उपोषण सुरू केलं. आता काय नेमकं काय कारण आहे, संचिका कशासाठी पाहिजे, काय त्यांच्या मागण्या आहेत बघूया आपण थेट. काय नाव काय तुमचं?
कलावती अनुरोध गायकवाड, पाटोदा.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं? बरं, काय म्हणता तुम्ही 128 7/12 8 काय फेरफार नकाशा?
नकाशा आणि ती मूळ संचिका आम्हाला पाहिजे.
बरं, काय कारण आहे, कुणाच्या नावावर शेत आहे, कुठलं 128 कुणाच्या नावावर आहे?
मालकाची आहे की.
बरं, काय नाव आहे तुमच्या मालकाचं?
अनुरथ अनुरथ गायकवाड.
बरं बरं, मग कशासाठी पाहिजे तुम्ही किती कोर्टात द्यायचं का?
कोर्टात.
मग तुम्ही ही संचिका तुमच्याकडे नाही का आता?
नाही ना.
बरं, काय कोर्टात काय प्रकरण आहे?
ही आपण संस्थेला जमीन दिलेली होती,
कुठल्या संस्थेला दिली होती?
न्यू कनिष्ठ स्वतंत्र कला महाविद्यालय.
बरं, हां
मग त्यांनी आपली जमीन घेतली होती संस्थेसाठी.
हां
मग ती सासऱ्यानं कशी दिली ती आम्हाला काही माहिती नाही.
हां,
मग त्यांनी काही सांगितलं बी नाही. वयोवृद्ध झाल्यामुळे त्यांनी काय आता आम्हाला सांगत पण नाही, ते बोलत पण नाही. ते वय झालं की जास्त त्यांना त्यांचं त्यांचं कळना.
काय झाल्यामुळं? हां हां
मग त्यांनी काय आम्हाला सांगितले पण नाही, ते कशी झाली रजिस्ट्री, कशी केली, कशी नाही.
हां,
मग त्याच्यामुळं आम्हाला काहीच कळायचं साधन नाही. त्याच्यामुळं लागायचे आमचे निकाल विरोधात चालले.
तुम्ही तलाट्याकडे गेला, तलाट्याकडे नाही का? तलाट्याकडे का तहसीलदारकडे इथं?
गेलतो.
मग काय झालं?
2 वर्ष चालले, त्यांनी काहीच आम्हाला उत्तर देणार ते नाहीच म्हणून सांगाल ते.
तुमच्या सासऱ्याने दान दिली होती का जमीन शाळेला? संस्थेला दिली होती का?
संस्थेला दिली ते एवढंच खरं, आम्हाला काही माहिती नाही त्यातलं.
किती दिलेली आहे जमीन?
दोघा भावाभावाचे 30 गुंठे.
तुम्हाला शेत किती आहे सगळं?
सगळं म्हणून शेती 100 आपलं 1.5 एकर आहे सगळं म्हणून.
1.5 एकर आहे.
सगळं म्हणून 1.5 एकर.
बरं, तुम्ही उपोषण करायला लागला, मग याच्या आधी तुम्ही सांगितलं का साहेबाला जाऊन काय
निवेदन दिलं की.
काय म्हणून दिलं तर?
ह्या अशी आम्हाला कागद भेटावी म्हणून ते निवेदन दिलं आधी.
कुणाला दिलं ते निवेदन?
कलेक्टर साहेबांना.
मग आता त्याच्यावर काय पर्याय, म्हणजे काय कारवाई झाली नाही?
नाही.
मग आता किती किती दिवस उपोषण करणार आहेत?
आता काय माहिती आपलं, आता उपोषण जोपर्यंत मला कागद भेटत नाही ते तोपर्यंत उपोषण करावंच लागेल. जोपर्यंत आपल्याला काही देत नाही ते तोपर्यंत.
आता तुम्ही एकटेच बसलाव, किती जण आहेत?
ही माझी मुलं दोन, सासूबाई आहेत त्या, मी आहे.
तुम्हाला सकाळी भेटायला वगैरे कोण आलं का इथं नाही उपोषणाला बसल्यावर?
नाही, ही आले होते की हे आपले शिकले.
काय म्हणले ते?
साहेब तेवढे बोलले.
काय म्हणले?
काय नाही म्हणले. बोलून तेवढं गेले आणि ही एक साहेब आहे ते समोर.
बघा, इथं ज्या महिलेचं उपोषण सुरू आहे ना, माहिती अधिकारामध्ये त्यांनी त्यांच्या शेताचे कागदपत्र मागितले, मूळ संचिका मागितली, फेरफारची नक्कल मागितली, पण त्यांना मिळाली नाही. त्यामुळे इथं या महिलेनं किती वर्ष झालं तुम्ही
कागद मला तिथं तहसीलमधून भेटत नाही.
किती दिवस झालं तुम्ही उपोषण करताय, हे पाठपुरावा करताय याचा?
2 वर्ष झालं पाठपुरावा करते, 2023 मधनं पासून.
बघा, 2023 पासून ही जी महिला आहे ती पाठपुरावा करते, मात्र यांना कागदपत्र संचिका मिळत नाही कोर्ट कामासाठी. जाऊन त्या महिलेने इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आता उपोषण सुरू केलं. आता बघूया नेमकं यांना संचिका कधी मिळते, याच्यावर काय प्रशासन कारवाई करतंय, या महिलेला किती दिवस उपोषण करावं लागतंय. साधी संचिका भेटत नाही, हे दुर्दैवी बाब आहे. मात्र उपोषण करण्याची वेळ आली या महिलेवर, शेतकरी महिलेवर. नेमकं आता कधी यांना संचिका मिळणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.